पुढची बातमी बघूयात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आधी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवणारी अशी बातमी समोर आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार kripal tumane यांनी एक मोठा दावा केलाय आणि राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलंय. uddhav thackeray गटामधील दोन आमदार सोडले तर उर्वरित सर्व आमदार शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत आणि लवकरच पक्षप्रवेशही करणार आहेत, असा दावा kripal tumane यांनी केलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार kripal tumane आहे. अ, काल sanjay raut बोलले की एक धमाका दसरा मेळाव्यामध्ये पाहायला मिळेल, मात्र तुम्हीच धमाका द्यायच्या तयारीमध्ये, काय नेमका धमाका असणार आहे?
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बी एम सीचे जे आता त्यांचे आमदार आहेत त्यापैकी ऐंशी टक्के आमदार हे आमच्या संपर्कात आहे. आम्ही दसरा मेळावा आमचा झाला की दसरा मेळावा होतावर लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा आणि सर्वांना पक्षप्रवेश करणार आहोत.
खदखद आहे म्हणून ते येत आहे.
असं नाही आहे, त्यांच्या पक्षामध्ये नाराजी, प्रचंड नाराजी आहे आणि ती संजय राऊतांबद्दल आहे. sanjay raut ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष डुबवला, आम्हा लोकांना सुद्धा नाईलाजास्तव आमचा वेगळा गट यासाठी स्थापन करण्यात आला की त्यांनी कधी आम्हाला न्याय दिला नाही. त्या संजय राऊतामुळे ज्या पक्षाचा संपूर्ण सत्यानाश होता ते उद्धव साहेबांनी समजायला पाहिजे.
लवकरच म्हणजे दसरा मेळाव्यानंतर त्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश देखील होणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, नागपूर.
दरम्यान kripal tumane यांनी केलेला दावा आपण पाहिला आणि याच दाव्यावरती ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut, आमदार महेश सावंत आणि वैभव नाईक नेमकं काय म्हणतायत बघूया.
हे कोण म्हणतंय हे?
kripal tumane असं
ज्यांचा आम्ही पराभव केला लोकसभेला ते म्हणतायत ना, दारुण पराभव केला लोकसभेला. काय यांच्यावर तुम्ही यांना महत्त्व देता या लोकांना? त्यांचा स्वतःचा पक्ष भाजपात विलीन व्हायला निघालेला आहे, ते दुसऱ्यांच्या आमदार विलीन करण्याच्या भाषा करतायत. ते कधी काळी शिवसेनेचे खासदार होते, आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे. आमच्याकडून गेल्यावर त्यांचा पराभव झाला आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार. त्यावर तुमचं नशीब फुटलंय ते बघा आधी.
कृपाल माने कोण आहे हेच मला अगोदर माहिती नाही आणि ज्याला मनाला वाटेल ते बोलतात. कसं आहे ते, ते शिंदे सरकारची शाबासकी घेण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात. आता त्यांना काय माहिती, सगळेच आमदार असतील तर मला त्यांनी विचारा, त्यांना विचारा की महेश सावंतचा नंबर आहे का. त्यामुळे आम्ही कुठेच जाणार नाही. आमचं दैवत बाळासाहेब ठाकरे आहेत आणि आम्ही आहेत त्या ठिकाणी राहणार. आता दसऱ्याला किती दिवस राहिले आहेत? मला वाटतं मोजून वीस ते पंचवीस दिवस राहिले. तर तुम्ही घोडं मैदान जवळ आहे, कशाला आपण तर्क अर्थ करा. त्यांना कृपाल मानेंना विचारा बाबा कोण कोण असतील त्यांची यादी डिक्लेअर करा आताच, कशाला वेळ घालवताय.
अनेक कार्यकर्ते सुद्धा हे अनेक आमिष जुगारून सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सत्ता असताना सुद्धा आहे. परंतु शिंदे गटाची अवस्था आता काय आहे आणि ह्या पुढच्या काळात काय होईल याची तुम्हाला काळजी करावी. कारण सत्ता होती तेव्हा शिंदेकडे अनेक आमदार, अनेक कार्यकर्ते जात होते, परंतु आता माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आता कारभार सुरू केलेला आहे त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व येणाऱ्या काही वर्ष महिन्यामध्ये काय होईल याची काळजी तुम्हाला करावी अशी माझी त्यांना सल्ला आहे.